शहरात वाढती वाहतूक कोंडी, अपघातांचे प्रमाण आणि नियमभंग रोखण्यासाठी वाहतूक पोलिसांनी कठोर भूमिका घेतली आहे. वाहतूक नियमांचे पाच वेळा उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक विभागाने दिली आहे. नियमभंग करणाऱ्या वाहनांची नोंद ई-चलन प्रणालीद्वारे ठेवण्यात येत असून पाचपेक्षा अधिक वेळा नियम तोडणाऱ्यांवर जादा दंड, वाहन जप्ती, परवाना निलंबन अथवा रद्द करण्यासाठी कारवाई केली जाऊ शकते. सिग्नल तोडणे, हेल्मेट न घालणे, सीट बेल्ट न लावणे, वेगमर्यादा ओलांडणे, चुकीच्या ठिकाणी पार्किंग करणे अशा उल्लंघनाचा यात समावेश आहे. बडनेरा शहरात या नियमांचे पालन करणारे कोणतेही वाहनधारक दिसून येत नाहीत, हे विशेष. वाहतूक पोलिसांनी नागरिकांना नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले असून सुरक्षित वाहतुकीसाठी सर्वांनी जबाबदारीने वाहन चालवावे, असे सांगण्यात आले आहे. नियम पाळल्यास अपघात टाळता येतील आणि शहरातील वाहतूक सुरळीत राहील, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. बडनेरावरनं BCN न्यूजकरिता मच्छिंद्र भटकर. आपण पाहत आहात BCN news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.